2-2 हजाराचे शेपरते डायरेक्टली तुम्हाला 1500 रुपयाला मिळणार. 400 ते 500 रुपये आपण डिस्काउंट देत आहोत. ज्यांना बसेस हवी आहे तेही यूज करू शकता. पॉइंटलेस bra, टी शर्ट bra हे तुम्ही फक्त 600 रुपयाला माझ्याकडनं कलेक्ट करू. बस साईज कमी आहेत, फॅशन वेअर हवा आहे तर
त्या पॅटर्नचे ब्लाऊज, बेल्ट वगैरे दिलेला आहे. एकदम तुमच्या ब्रँडचा लोगो बनवून सुद्धा मिळतो. क्वांटिटी मध्ये सुद्धा अवेलेबल राहणार आहे तुम्हाला. प्राइस फक्त 75 आहे. घेर असतो हा खूप मोठा मिळतो.
व्हॅलेंटाईन या शॉपचं लोकेशन बघून घेऊया. आपण आहोत बरोबर हुजूरबागा शाळेच्या मागं आणि हा आहे लोखंडे तालीम चौक, पुण्यामध्ये आहोत. पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर दिलेले आहेत. चला तर काय काय व्हरायटी असणार आहे ती आज आपण बघूया.
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपले इनर गारमेंटचा खाली मॉल आहे आणि फर्स्ट फ्लोअरवर आपला इथे आहे बघा अशा प्रकारे पूर्ण वर्कशॉप आहे, जिथे तुम्ही क्वांटिटी मध्ये सुद्धा आता शिलाई साठी तुम्ही असे आता हे कोट आलेले तुम्हाला दाखवते. हे लग्न सराईसाठी कोट आलेले आहेत. सगळ्यांचं एकच त्यांनी ड्रेस कोड ठेवलेला आहे लग्नामध्ये. तर क्वांटिटी अजून खाली आहे, इथं ताई शिवता आहेत बघा इथे. आणि हा जो पॅटर्न आहे हा आहे स्कूलचा स्कर्ट्स आहे. तर तुमच्या स्कूल असतील तरी सुद्धा तुम्ही क्वांटिटी मध्ये इथे मागं काम चालू आहे, इथे पण तुम्ही क्वांटिटी बघा. हे अजून पूर्ण फिनिशिंग नाही झालेलं आहे याचं. आणि यासाठी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार काही वेस्टर्न वेअर ड्रेसेस शिवून घ्यायचे असतील तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. तुमच्या मापावर रेडी सुद्धा पॅटर्न अवेलेबल असणार आहे. इथे लग्न सराईसाठी किंवा तुमच्या स्पेशल फंक्शनसाठी लागणारे वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज, रेग्युलर ब्लाऊज पण शिवून दिले जातात. तुमचं सोनाराची दुकानं असतात, त्यांचे काही ठराविक ड्रेस पॅटर्न असतात, त्याच्यासाठी लागणारे जे ब्लाऊज असतात ते एकसारखे शिवून लागतात. तर क्वांटिटीमध्ये तुम्हाला ब्लाऊज शिवून मिळणार आहेत. हा पूर्ण आपण शिवलेला ड्रेस आहे बघा, कस्टमरचाच आहे हा, प्युअर कॉटन लागतं त्यांच्यासाठी आहे. इथं बेल्ट वगैरे दिलेला आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा, फ्रॉक सारखा बघा. वन पीस घालू शकता तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून शिवून घेऊ शकता. फॅब्रिक तुम्ही तुमच्या चॉईसने आणू शकता किंवा आपणही फॅब्रिक तुम्हाला सजेस्ट करतो. तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे किंवा तुम्हाला इंस्टाग्रामवर कुठलाही ड्रेस आवडला असेल आणि तो तसाच्या तसा तुम्हाला शिवून हवा असेल तरी सुद्धा आपल्याला नुसतं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला नक्कीच अवेलेबल राहणार आहे. अशा प्रकारचे युनिफॉर्म तुम्हाला स्कूलचे युनिफॉर्म क्वांटिटीमध्ये शिवून मिळणार आहेत. बॉईज असू दे किंवा गर्ल्सचे असू दे, तुम्हाला युनिफॉर्म क्वांटिटीमध्ये शिवून मिळणार आहेत. याच प्रकारे आपल्या इकडे बघा असे टी शर्ट सुद्धा असणार आहे, ज्यावर नेव्ही ब्ल्यू कलर, हा नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये मार्केटपेक्षाही खूप कमी रेटमध्ये आपण हे बनवून देतो. होलसेलसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. क्रिकेटसाठी लागणारे अशा प्रकारचे जर्किन्स आहेत बघा, तुम्हाला हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवून मिळणार आहेत.
जर्सी लागते ती सुद्धा अवेलेबल राहणार आहे. किंवा तुम्हाला युनिफॉर्म असेल तुमचा कोणता तर ते युनिफॉर्मसाठी लागणारे टी शर्ट सुद्धा क्वांटिटीमध्ये अवेलेबल राहणार आहेत. तुम्हाला तुमच्या लोगो कंपनीचा किंवा तुमच्या ब्रँडचा लोगो बनवून सुद्धा मिळतो. अगदी 100-150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. पुढे तुम्ही क्वालिटी घेताल तसं असणार आहे. यासोबतच आता लवकरच कॉलेजेस चालू होतील, क्लासेस चालू होतील, त्यासाठी अशा प्रकारचा ड्रेस कोडवर कोट लागतो. तर हा सुद्धा आपण तुमच्या मापामध्ये अगदी योग्य त्या दरामध्ये स्क्रीन क्वांटिटीमध्ये सुद्धा अवेलेबल राहणार आहे तुम्हाला. यामध्ये स्टिचिंग सोबत आपल्याकडे हे सुद्धा अवेलेबल आहे. हा पूर्ण आपलं वर्कशॉप आहे. डिझायनर ब्लाऊज आणि आता येणाऱ्या सीझन मध्ये शाळा सुरू होतील, कॉलेज सुरू होतील, त्यासाठी लागणारे युनिफॉर्म क्वांटिटीमध्ये तुम्ही नक्की देऊ शकता आपल्या इथे शिवायला. नक्कीच तुम्हाला मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये ते अवेलेबल राहणार आहेत. नाही बघा, असं असं वेअर करायचं. याला अशा प्रकारे स्टिक आहे व्यवस्थित. तुम्हाला कॉटन आहे सगळ्यात महत्वाचं, म्हणजे ज्यांना गुदमरल्यासारखं होतं स्कार्फनी त्यांच्यासाठी. आणि मेन म्हणजे मुलं आणि मुली दोन्ही वापरू शकतात. आणि प्राइस फक्त 75 आहे. यामध्ये कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. यासोबतच आपल्याकडे असे 100% कॉटनची कुर्ती आहे आणि ही आपण स्वतः शिवतो. याला मागं बघा अशा प्रकारे पूर्ण फिटिंग असणार आहे. मागील बाजूला फिटिंग आहे. यामध्ये तुम्हाला हवी ती साईज अवेलेबल राहणार आहे. 1100 मध्ये तुम्हाला 2 पीस असणार आहे. हे स्टिच केल्यामुळे तुम्हाला इथं खिसा, कडेला इथं खिसा आहे आणि हे जे घेर असतो हा खूप मोठा मिळतो. म्हणजे जे बाहेर रेडीमेड मध्ये तुम्हाला इथे उसवतो हा प्रॉब्लेम इथं होणार नाहीये. कलर रेंज भरपूर आहे. तर आपल्याकडे अशा प्रकारे कस्टमाइज ज्युती सुद्धा आहे. तुमच्या कॉस्ट्युमला मॅचिंग सुद्धा करून दिली जाते.
क्वालिटी
आपल्याकडे अशा प्रकारे टाय सुद्धा रेडी आहेत बघा. आणि मार्केट प्राइस पेक्षा अगदी स्वस्त, फक्त 199. आणि होलसेलमध्ये म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असणार तुम्ही तर याचे रेट वेगळे लागतील. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये आपल्याकडे 3 कलर अवेलेबल आहे. हा नेव्ही ब्ल्यू, हा रेड आणि हा ब्लॅक कलर.
ब्लेझरवर तुम्हाला गिफ्ट म्हणून किंवा मॅचिंग म्हणून अशा प्रकारचे टाय आणि कफलिंगचा सेट आहे 399 मध्ये. सर्व कलर रेंज अवेलेबल राहणार आहेत. फॅब्रिक सगळे वेगवेगळे असणार आहेत. तुम्हाला क्वांटिटी हवी असेल तर क्वांटिटी रेट नक्कीच वेगळे लागतील. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी ही व्हरायटी खूप सुरेख आहे लग्न सराईमध्ये.
पर्पजसाठी आपल्याकडे bathroop सुद्धा आहेत. तर हा bathroopचा सेट तुम्ही देऊ शकता. 100% कॉटन मार्केटमध्ये फिरून कुठेही मिळणार नाही तुम्हाला, कारण हे फक्त मॅन्युफॅक्चरिंग आपण करतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा कलर व्हेरिएशन्स खूप सुंदर मिळणार आहे. मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल bathroopचा. हे बघा एकदम सुरेख पॅटर्न आहे.
मस्त आहे क्वालिटी. याच्यामध्ये पाणी टिपून घेतलं जाणार आहे. हा असा टॉवेल दिलेला आहे त्याला पूर्ण मोठा, bathroop सोबतच हा टॉवेल सुद्धा आहे. आणि हे कमरेला bathroop फिट करण्यासाठी असं 3चा सेट असतो. साडीसाठी लागणारे मास्क पण आपल्याकडे अवेलेबल आहेत बघा अशा प्रकारे. तर आता पावसाळ्यामध्ये खूप ठिकाणी सर्दी वगैरे होते, तर तुम्हाला प्रश्न पडतो, खूप जण अजूनही मास्क वापरतात, तर मॅचिंग मास्क तुम्हाला आपल्या इथे स्टोल आहे. ही जी स्टोल आहे याचा तुम्हाला फायदा सांगते. इतर वेळेस तुम्ही ही स्टोल रेग्युलर आपण बांधतो तशी डोक्याला बांधू शकता, तुम्ही ड्राईव्ह करताना जशी बांधता तशी. बाकी वेळेस काय होतं, आपण बाहेर कुठे गेलो की ही स्टोल आपण काढून बाजूला ठेवतो आणि हरवते ती स्टोल. तर तुम्ही अशा प्रकारे याला दोन बाजूने असे हे आहेत, हे बघा श्रग सारखं असं तुम्ही घालू शकता. तर तुम्हाला हा हरवणार पण नाही आणि तुमच्या ड्रेसवर एकदम दिसायलाही सुंदर दिसणार आहे हा. फक्त आणि फक्त 500 रुपये. यामध्ये पण कलर रेंज व्हरायटी भरपूर अवेलेबल आहे आपल्या इथे. पाहिजे आणि असं काहीतरी वेगळं हवं असेल तर हे तुम्हाला काश्मीरमध्ये बघायला मिळतो. याला I think पोंचुका काहीतरी असं म्हणतात, मला माहित नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काय म्हणतात याला. तर आपल्या इथे लोकरचं मिळतं, तुम्हाला अशा पद्धतीने कस्टमाइज करून मिळणार आहे. तुम्हाला असे वन पीस सुद्धा तुम्हाला रेडी राहणार आहेत आपल्या इथे. हे बघा, आणि क्वालिटी बेस्ट असणार आहे, याच्या आतमध्ये अस्तर वगैरे व्यवस्थित असणार आहे. वन पीस हे रेडी आहेत, तुम्हाला हवे तसे तुम्ही तुमचे फॅब्रिकचे पण बनवू शकता, म्हणजे गरोदरपणात आणि डिलिव्हरी झाल्यानंतर. याचा काय फायदा मी तुम्हाला दाखवते. प्युअर कॉटन आहे, बाळाला बिलकुल अंगाला काही टोचणार वगैरे नाही. आणि इथे हिडन झीप दिलेली आहे, अगदी दिसणार पण नाही इतकी हिडन झीप दिलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. तर फीड करताना सुद्धा तुम्हाला अवघड वाटणार नाही. क्वालिटी एकदम बेस्ट आहे, तुम्ही बाहेर सुद्धा वेअर करू शकता. गरोदरपणामध्ये प्रश्न पडतो आपल्याला की काय वेअर करायचं, तर अशा प्रकारचे कॉटनचे वन पीस आहेत. बघत आहोत तुम्ही बीचला जाणार आहे, ऑफिशियल पॅटर्नचे वन पीस किंवा तुम्हाला पार्टीवेअर वन पीस हे शिवून हवे असतील किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला रेडी हवे असतील तर आपल्या इथं हे वन पीस रेडी पण असणार आहे किंवा तुमच्या आवडीच्या फॅब्रिक प्रमाणे तुम्हाला हवे तसे शिवूनही मिळणार आहेत. तुम्ही सारख्या ब्रँडवर तुम्हाला 10% पासून 50% वर ऑफर. हो, अगदी बरोबर ऐकलं आहे, 50% वर ऑफर. काय असणार आहेत ऑफर?
वेस्टर्न ड्रेससाठी लागणारा शेपर, ज्याला आपण म्हणतो सीमलेस शेपर, घातल्यानंतरही त्याची काही लेअर येणार नाही, त्याच्यावरही मोठी ऑफर आहे. प्रत्येक ह्याच्यावर 300 to 400 रुपीजचा आपण ऑफ देत आहोत. 2-2 हजाराचे शेपर ते डायरेक्टली तुम्हाला 1500 रुपयाला मिळणार आहेत. सर, हा झाला थाई शेपर. नेक्स्ट जे असं आहे त्याला म्हणतो आपण अजून एक सीमलेस, याच्यामध्ये मेश फ्री लाइनिंग दिलेली आहे, breathable fabric with no show panty आणि हाय कव्हरेज. तर तुमच्या वेस्टर्न वेअरसाठी तुम्ही हे यूज करू शकता. तसे आपण पुढे जाऊ, वेस्टर्नसाठीच लागणार आहे तुम्हाला हाय कव्हरेज स्ट्रॅपलेस bra. याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहे आणि फुल कव्हरेज bra दिलेली आहे. तर तुम्ही कुठलाही वन पीस इव्हनिंग वेअर घालू शकता तुम्ही. तर ह्याच्यावरही आपण ऑफर देत आहोत. कंपनी प्राइस जी आहे मॅम याची 1895, we are providing for only 1500 rupees, म्हणजे ऑलमोस्ट 400 ते 500 रुपये आपण डिस्काउंट देत आहोत. नवीन ह्याच्यामध्ये आपण एक लॉन्च केलेला आहे, त्याला म्हणतो आम्ही पॅडेड फीडिंग bra. ती पण कंपनी प्राइस आहे मॅम, आपल्याकडे जे कंपनीने प्राइस दिलेली आहे ती 1400 रुपयाची bra आहे, पण आपण देत आहोत ओनली 1100 रुपयाला. इथेही तुम्ही बघू शकता एकदम फ्रेंडली वाला जे तुम्ही फॅब्रिक यूज केलेला आहे. सो पॉइंटलेस आणि एक्स्ट्रा लॅक्टोजन जेव्हा होतं ते इथे होल्ड करणार आहे. तर तुम्ही ही मदर या प्री आणि पोस्ट दोन्हीसाठी तुम्ही यूज करू शकता. ह्याच्यामध्ये पण आपण 300 ते 400 रुपये आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. नेक्स्ट फॅशन bra म्हणतो ते आम्ही मिरॅकल bra म्हणतो, की ते नॉन वायर्डमध्ये एकदम सिमलेस bra जे म्हणतो ते तुम्ही घातली आहे, त्याच्या लाईन्सही शो नाही होणार. तर हे सगळे वेस्टर्न वेअर तुम्हाला इथे मी दाखवत आहे मॅम. आमची सर्वात मोठी आणि खास ऑफर 1300ची bra जस्ट 600 रुपीजला, म्हणजे ऑलमोस्ट 55 to 60% off आहे. हा क्रश फ्री आहे. एव्हरी लेडी ज्यांना बसेस हवी आहे तेही यूज करू शकता. पॉइंटलेस bra, टी शर्ट bra हे तुम्ही फक्त 600 रुपयाला माझ्याकडनं कलेक्ट करू शकता.
वा.
असंही एक मॅजिक bra म्हणतो, कारण एजच्या नंतर आपल्याला बंधन नको आहे, सॉफ्ट bra पाहिजे. आणि इथे तुम्ही एक लक्ष देऊ शकता की मॅम हे आपण नॉन वायर पुशअप bra म्हणू शकतो. कसंही क्रश करा, कसंही यूज करा. ह्याला आम्ही म्हणतो सीमलेस मिरॅकल bra, ज्याचे लाईन्स वगैरे हा काही दिसणार नाही की आतमध्ये तुम्ही bra घातलेली आहे ती. सो वेस्टर्न वेअरसाठी हाही तुम्हाला एक बेनिफिट राहणार आहे. ह्याची किंमत मी तुम्हाला शेअर करते ma'am. This is for 1995 company price, आम्ही देत आहोत फक्त 1500 रुपये.
वा.
सो 500 रुपये आपल्याला मिळतात, म्हणजे ऑलमोस्ट 30 to 35% ह्याच्यावर डिस्काउंट राहणार आहे.
Discount.
आपल्याकडे असंही अजून एक जो आहे तो म्हणतात ज्यांना बस साईज कमी आहेत, फॅशन वेअर हवा आहे, तर अशी स्ट्रॅपलेस bra की तुम्ही हे स्ट्रॅप काढून पण तुम्ही हे वेअर करू शकता. म्हणजे सगळ्या वेस्टर्न वेअरचं सोल्युशन फक्त झिवामे, पण डिस्काउंट सकट. तर आपल्या बजेट फ्री फ्रेंडलीसाठी तुम्ही माझ्याकडे व्हिजिट द्या. झिवामेचे प्रत्येक ब्रावर तुम्ही ऑफरचा लाभ घ्या.
Thank you ma'am.